लोकमत सरपंच अवॉर्ड स्पर्धेतील जलव्यवस्थापन प्रकार इरलेवाडी ग्रामपंचायत जिल्ह्यात प्रथम बातमी आहे वैरागमधून लोकमत सरपंच अवॉर्ड पर्व चौथे या स्पर्धेतील जलव्यवस्थापन प्रकारात इरलेवाडी गावास जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळाला एकोणीसशे ब्याण्णव साली इरलेवाडी ग्रामपंचायत स्थापन झाली असून गावची लोकसंख्या सातशे दहा इतकी आहे जलव्यवस्थापनामध्ये गावाला शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी आर फिल्टर बसविण्यात आला आहे गावातील सांडपाणी बंदिस्त गटारींद्वारे गावाच्या बाहेर मोठ्या सोडण्यात येते गावातील सर्व कुटुंबात व सार्वजनिक पोलवर एक वापर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी उत्तम इमारत बोलक्या भिंती आर ओ फिल्टर स्वतंत्र शौचालय सुविधा कचरा संकलनासाठी नाडेफ खड्डे संपूर्ण गावामध्ये रस्ता कॉन्क्रिटीकरण वीज पाणी कम्युनिकेशन दळणवळणाची उत्तम सुविधा प्रशस्त वाचनालय ग्रामपंचायत कार्यालय व आर ओ फिल्टर परिसरामध्ये वृक्ष लागवड ग्रामपंचायत मार्फत देण्यात येणाऱ्या सर्व सेवा दाखले ऑनलाईन देण्यात येतात ग्रामपंचायत कर संकलन स्कॅनरद्वारे करण्यात येत आहे कृषी उत्पन्नामध्ये वाढ होण्याकरिता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर याबाबत चर्चासत्र ग्रामपंचायत कार्यालयाची जुनी इमारत दुरुस्त करून सदरील इमारतीमध्ये लोकसहभागातून वाचनालयाची सुरुवात करण्यात आली सदरचा प्रकार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम बालाजी आमिन्सचे उद्योजक राम रेड्डी शिवचरित्रकार व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे लोकमतचे कार्यकारी संपादक मिलिंद कुलकर्णी रमेश तावडे यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला पुरस्कार ग्रामस्थांच्या वतीने उपसरपंच पंकज सरकाळे यांनी स्वीकारला लोकमत सरपंच अॅवॉर्डचा प्रस्ताव वैरागचे लोकमत प्रतिनिधी आनंद कुमार डुरे यांच्या मार्फत सादर करण्यात आला होता या अगोदर इर्लेवाडीला हा गंदारी मुक्त गाव तंटामुक्त गाव असे पुरस्कार मिळाले आहेत